मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा निवडणूक जाहीर होईल. इतर पक्षातील लोकांना पक्षात घेऊन भाजप स्वतःच्या पक्षातील प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय करत आहे. पंकजा मुंडे यांच्यावर भाजपने अन्याय केला आहे. भाजपला गोपीनाथ मुंडे यांचा विसर पडलेला विसर म्हणजे मुंडे यांचा अपमान आहे. भाजपमुळे मित्रपक्ष खड्ड्यात पडणार आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसचे काही नुकसान होईल असे वाटत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशी निलेश राणे यांची परिस्थिती आहे. इतरांवर टीका करतात आणि स्वतः करचोरी करतात. अमरावतीमध्ये मविआचा खासदार निवडून येणार. तेथील जनता राणा दाम्पत्याचा पराभव करणार आहे. वंचितच्या वतीने प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. manoj jarange patil यांच्या उमेदवारीबाबत महाविकास आघाडीकडून अद्याप चर्चा नाही.
आता मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईलच कोणत्या परिस्थितीमध्ये. आणि भारतीय जनता पक्ष अद्यापही ऐऱ्या गैऱ्यांना जवळ करायचा प्रयत्न करते, कारण स्वतःच्या ताकदीवर त्यांना विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळे इतर पक्षातले जे भ्रष्टाचारी असतात त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घ्यायचं आणि पक्ष वाढवायचा आणि स्वतःच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा, अशा पद्धतीची नीती सध्या भाजपाची आहे. पंकजा मुंडे ह्या मुंडे परिवारावर भारतीय जनता पक्षाने खूप अन्याय केलेला आहे, भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने ह्या महाराष्ट्रातल्या. जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींचं योगदान भाजपाच्या वाढीसाठी जे होतं ते सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याचा विसर पडला आणि पंकजा मुंडेंना मागच्या काही वर्षापासून अडगळीत फेकून देण्यात आलं होतं. आता केवळ ते पक्ष निरीक्षकाच्या पदावर त्यांची बोळवण करणं हा खऱ्या अर्थाने स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचाच अपमान म्हटलं पाहिजे. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसचं नांदेडमध्ये खूप मोठं नुकसान होईल असं मला वाटत नाही, महाराष्ट्रात तर मुळीचच नाही. अशोकराव चव्हाण मागच्या काही वर्षापासून केवळ नांदेड पुरते मर्यादित राहिले होते, महाराष्ट्रामध्ये त्यांचं तसं योगदान नव्हतं. त्यामुळे आज सुद्धा पुन्हा एकदा नांदेडमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस एक आपली ताकद दाखवून देईल. काल सगळं त्यांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण तसं आहे त्यांचं निलेश राणेंचं. इतरांवर टीका करायची आणि स्वतः मात्र करचोरी करायची. काही जरी झालं तरी अमरावतीमध्ये महाआघाडीचा खासदार यावेळेला निवडून येणार म्हणजे येणार. या राणा दाम्पत्याचा पराभव केल्याशिवाय तिथली जनता स्वस्थ बसणार नाही. काल तशा पद्धतीचा प्रस्ताव वंचितच्या वतीने ठेवला गेलाय, पण त्याच्यावर अजून पूर्ण चर्चा झालेली नाही. ज्यांचं नाव सुचवलेलं आहे manoj jarange patil यांच्याशी सुद्धा महाविकास आघाडीची कोणतीही चर्चा झालेली नाहीये.